असं सांगते म्हणून मी, तुमची दाजी म्हणता तुला काय काम असतं घरी? तर पा एवढं काम असतं तरी तुम्ही दाजी म्हणता काय काम असतं तुला. मग आता माणसाला काय सांगा, अजून डोकं विसरायचं आहे, अजून जेवण नाही करेल, फक्त सकाळी चहा प्यायले बस, अजून काहीच नाही. नमस्कार सगळ्याला, कशा आहात सगळेजण? मस्त असणार आहे. तर आत्ता चालू आम्ही लग्नाहून. आज आमच्या शेजारी लग्न होतं ना, तिथं लग्नाला गेलतो आम्ही. आज खूप सारा जीव थकला, जाणं आहे ना. आता झाडझूड काढली मी येऊन तिकून, आणि स्वयंपाक काय करा म्हणून विचार पडला. पण आम्ही सगळे जेवण करून आलतो. तर मामाला म्हणजे पोळ्या भाजी होती, मामा जेवण करून घेतलं मामानं, दुपारी आलते तर. तर आता मला काही करू का, तर मामाने थोडासा भातात टाक. तर 20 दूध आणलं आणि भातात दूध खाईल म्हणे मी. तर आता दूध आणलेलं आहे, आता भात टाकते मला लगेच. आपलं दूध भात खाते. आणि माझा उपासाचा सकाळीच सोडला मी सोमवार, तर मला थोडासा शूट घेऊ द्या. आता भात टाकून देते लगेच आणि त्यांना हे करते. म्हणजे म्हातारा माणूस आहे ना, लवकरच पाहिजे जेवण करायचं. पण वारताला जेवण केलं तर आता काही सध्या भूक नाही म्हणजे जास्त मला, म्हणून म्हणून भात टाकते. त्यांना विचारले मी ना, तर म्हणे मी दूध भात खाईन, दूध भातच कर म्हणे, काही जास्त भूक नाही मला. म्हणलं बरं. तर म्हणलं चला तुम्हाला थोडंसं शूट घेऊ द्या, कारण की आता तुम्ही म्हणता ताई तुम्ही लग्नाला गेला लग्नाचा शूट घेतला नाही का? तर नाही, मी लग्नाचा व्हिडिओ घेतला नाही, कारण की नको वाटतं, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत व्हिडिओमध्ये येणं. मला जर कधी म्हणलं व्हिडिओ करा तरच मी व्हिडिओ करते, बळजबरी कोणाला करत नाही. तर आता आपल्या पाण्यासुद्धा उन्ही येईल आहे, म्हटलं चला भात टाकूया. तर तांदूळ टाकते धुवून लगेच. बाकी रुद्र जायले बाहेर. आणि आज खूप सारा जीव थकला, इतक्या लांब जाणं येणं, म्हणजे इथून तरी 80 किलोमीटर असेल ते गाव. तिथे गेलो लग्नाला, लग्न बी एकदम मस्त झालं. नवरदेव नवरीसुद्धा एकदम मस्त आहे, जोडपं एकदम मस्त जमलं. शेजारीच लग्न आहे आमच्या घरी, तुम्ही जसं की लग्नाचा बस्ता बघितला असणार आहे, त्यांचंच लग्न होतं. नवरीसुद्धा मस्त आहे, नवरदेवसुद्धा मस्त आहे, नवरीला भरपूर सारं आंदण आलेलं आहे. तर आता तुम्ही सांगताय तो आम्हाला का सांगायला, तर थोडासा व्हिडिओ म्हणलं चला घेऊया. तर चला मग आता तांदूळ टाकते लगेच शिजायला, थोड्या वेळानं लगेच. अशी होती आमची सकाळ सकाळी सुरुवात. सडा सारवण झाले तर आता रुद्र उठणार आहे, रुद्र सध्या झोपेल. चला सडा सारवण करून घेऊया, कारण की एकदा रुदू उठला ना तर मग तसं पुरं डोकं डोक्यावर घेतो, पुरं गाव डोक्यावर घेतो असं म्हणणे मला, कारण की उठला म्हणजे तो काहीच करू देत नाही. की लग्न इकडं आमच्या शेजारी लग्न आहे ना, त्याच्यानं आता हळदसुद्धा फेडणार ते, तर जरा बसूनच राहणं पडणार आहे, कारण की नंदाचा हात लागताच त्या पोरी पाणी गिनी टाकायचं करतातच. तर आज लवकर घरच्या बाहेर निघणं पडणार नाही. म्हणजे आम्ही कसं आमचं शेजारी शेजार धर्म असतो ना, चांगलंच राहणं पडतं शेजाऱ्यापाशी, असं म्हणणं आहे माझं.
चला मग आता उठायच्या अगोदर मला लवकर लवकर धंदा आवरून घेते मी.
काय करते बाई?
कपड्या पप्पाला वाळा डबा देते पण भाजी झाली, पोळ्या झाल्या, चाललं कधी झालं.
पप्पा कुठे गेले?
चालले मग आरामात गाडी घेऊन. आबा असतील ना दारी?
नाही.
पावर जरा आबाला डबा घेऊन जा मला लगेच.
हो.
जायचं जायला पाच.
जाऊ.
बंद करण्याचं.
पानती का बाई?
पप्पाचा डबा, पप्पाचा आबाचा.
हो का?
झाला झाला, घेऊन जा.
पप्पा गेलेच थांबवले.
हो ना, गाडी घेऊन चालेल पप्पा. सगळे वारातलं पाणी सकाळी सकाळी देणं पडतं आणि उशीर लागतो ना. आज आमच्या वारात बायासुद्धा आहे, सोन पेरणे येतो. तर चला मग काही आज स्वयंपाक करणं झाला, मग काही जास्त काही केलं नाही, नुसती भाजीच केली आणि पोळ्या केल्या. चला मग आता सोपं डबा बांधून देऊ द्या. त्या डबा बांधून दिले कसं टेन्शन राहत नाही आणि मागचं आपलं चालूच राहील. आज शेंगाच केल्या, आणखी रस्सा, कारण की कोरडं ओरडंच पाहिजे, वावरामध्ये जास्त नसलं चालतं. तर कडग्यासारखं ती कोणती वाटतं ना बाई हो, तुमच्या घरच्या डब्याची. नाही ना, आता कोण घेऊन जायलाच नाही रिकामं, मग काय देऊ. आणि सकाळी सकाळी सगळ्याच घाई असते. एकदम वारात गेले की आपलं दिवसभर थोडं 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 काही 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 करत. त्यांचा दुनिया डबा करून आता अजून आमचा स्वयंपाक राहिलेला आहे. हां, पटकन घेर आणि लवकर देऊन पप्पा आबाले. हां, तर आता घरची कामं चालू आहे, डबा दिला बांधून त्यांचा. आणि आता वसत आहे तुमची लगेच साडी बदलली तर काय झालं तुम्हाला सांगते मी. आमच्या दारी काल लग्न होतं, ते आज हळद फेडणी होती, तर नुसतं दारीच गेले तर सगळ्या बायकांना मला वल्ल करून टाकलं. तर दुसरी साडी नेसणं पडली. आणि बघा अजून काय कारनामा केलं तुम्हाला दाखवतेच मी. पुरं कब्बर दूध सण चहा सडून टाकला, काय करताय. अजून भांडे घासायचे आणि ऋतू तिकडे अंग धरायला. ऋतू झाला का? चाल लवकर. हे सगळं दूध सांडून टाकलं, आज पोट चहा सुद्धा पिला नाही. आणि थोडं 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 काम सुद्धा चालू आहे आता घरचं. आता अजून त्याची तयारी करायची, तर शाळेत जायचं आहे. आता भाऊसाहेब पाणी केलं अंगावरती, सध्या त्याची मॅडम बोलून गेली.
तर स्वयंपाक सध्या झाला, म्हणजे त्यांना पहिलं वाढून दिला, लगेच 4-5 पोळ्या त्या आमच्या दोघीसाठी काढ करून घेतल्या. आणि आता ऋतू शाळेत पाठवते लगेच. अजून धुणं राहिले धुवायचं, भांडे राहिले, झाडझूड राहिली अजून. तर थोडं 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 चालू आहे. आणि एकटीच घरी आज. सारिका सारिका वावर चालली गेली आज. आमच्या वावरात सण पेरले ना आज, म्हणूनच बायका सांगितले तर सगळ्याजण गेल्या. चला आता ऋतूच तयारी करते पटकन अशी.
शाळेत चालला का रे? शाळेत जातला? शाळेत चालला का?
नाही.
काहून शाळेत जात नाही का?
दुसरी
मग करू दे ना.
नाले.
कोण आले तर
<laughs>
शाळेत जाशील की नाही आता?
नाही.
हा नाही, लवकर कणकण रस्ता धरा शाळेचा.
नाही. हा, पैसे दे.
हा पैसे दे.
नव्हता नाही.
झाड का बाबाची पळाले, पैसे देतो.
बॉटल दे मी. मी बॉटल दे.
हा बाटल देतो, थांब देते, थांब.
मग पैसे दे.
हा पैसे देते, बाटल देते तुले. तीर मारायला चाला नाही तू शाळेमध्ये, आहे की नाही?
आ. काय?
हा काय
काय त्यांनी त्याला
इकडे पाहिलं तुला.
बॉटल दे ना वाव.
हा ना, मी देईन ना.
इकडे बाय.
आता बॉटल तुम्ही बॉटल दे.
जॉन जॉनी म्हणून दाखव एकदा.
बॉटल.
लाल लाल एसटी थांबणार का जरा म्हणून बरं.
आला ते आमना दिला.
हा.
पुढं
लाला ते.
थांब ना ग जरा.
मामाच्या गावाला जाऊ दे ना जरा.
चौथा दिला.
मामाचं गाव.
हे पाय, Johnny Johnny Yes papa.
Johnny Johnny. It is no papa.
Telling lies.
No papa.
Open your mouth.
Ah.
Very good.
आ Rudra, Rudra बदका बदका नाच रे म्हण बरं. इकडे पाय, इकडे बदका बदका नाच म्हण बरं.
ठीक आहे, आणलं बाटली बनवून.
हा, बदका बदका नाच म्हण.
दाखवा खाली पडलं.
बदका बदका नाचायला लावतो.
दप्तर देऊ का रे? दप्तर देऊ? चाल मग.
मोबाईल दे.
हां बरं, हे घे दप्तर घे.
पत्ती दे.
तुला बाहेर ऋतू दप्तर आहे.
पत्ती दे.
तर ऋतूचा डबा द्यायचा आहे.
पत्ती दे.
हा ऋतूचा डबा बी आम्ही सिंपल दिलेला आहे.
पत्ती दे.
हा डबा आहे ऋतूचा.
ए, पत्ती दे.
हे घे, झाका देतो धर.
पत्ती दे.
हां
दे ना.
असं मागून टाकते की आधी अटकवते बाटली मी.
आता बच्चा बच्चा.
जा शाळेत. कुठं मच्छर चालतो रे आता? चल धका आता.
सीता पुत्र दे.
हां घाल. आमच्याकडे शाळा खूप लांब आहे, तर रोज राणीला सोबत घेऊन जाणं पडतं.
आई.
हां
नाही पाहिजे.
काय पाहिजे आता?
बॉटल.
टाकली दप्तरामध्ये,
आधी.
डब्यात डब्यात काढून वरच्या टाकू बिचारे.
आधी आधी. आधी होता ना बॉटल.
बरं बरं टाक.
पोळी आधी होता बॉटल.
हां पोळी आणि खेटे बॅटल बसते पण तरी बॉटल बसते चेनला जा.
चप्पल.
चप्पल तरी घे याच्यामध्ये
बाहेर आहे.
नाही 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 बूट.
आणि चप्पल ये.
आहे की चप्पल?
नाही, तिथं.
काकीच पाहिजे का? काकी घेऊन जा म्हणतो बाई. नाही काकी जाय. होय लवकर, गीताबाई गावाची येऊन गेली राणी. जा. होय लवकर. काकीतच जातो का? बरं, जा काकी धर राणी काकी. बाय. आणि खिचडी खाली की लगेच चालले, जरा बसू देतच आहे. हा, बाय. आता पहा, आता कपडे धुतले सध्या. हे बघा, फुल बादली कपड्याची भरेले, 4-5 साड्या, तुमच्या दाजीचे कपडे, पोरीचे कपड्याचे कपडे. तरी आता अजून लेकर घरी नाही तर अजून पडले असते. एवढं सगळं झालं आणि अजून घर राहिले झाडायचं, म्हणजे डबल झाडझूड राहिली बरं अजून. आणि एवढं डबल झाडझूड राहिल्यावरती अजून जेवण नाही केलं. आणि आता 11:30 वाजले, सगळेच कपडे अजून वाळू घालायची राहिली. आता तुम्ही म्हणता झालं तुमचं काम, भांड झाडून कपडे घातले की झाडझूड काढली की झाले, तर तसं नाही आहे. आता कपडे वाळू घालायचे, मग चौकून एकदा झाडझूड काढायची, मग फरशी पुसायची. आणि सगळ्यात मोठं काम दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, हे बघा, आता हे आहे 3 किलो पीठ. 3 किलो पीठच्या पोळ्या करून देणं आहे शेजारी, कारण तरी वरात आहे ना, वराची पंगत आहे. तर आता एवढं करून दुध झाले शाळेमध्ये आता येईल 10-15 मिनिटात तो. आणि एवढं करून तेवढा पोळ्यासुद्धा करून देणं आहे. आता म्हणतात तुम्ही आम्हाला काहून सांगाल, तुम्हाला काहून सांगाल ते सुद्धा सांगतो म्हणून मी. तुमची दाजी म्हणता तुला काय काम असतं घरी, तर पा एवढं काम असतं तरी तुम्ही दाजी म्हणता काय काम असतं तुला. मग आता माणसाला काय सांगा, अजून डोकं विसरायचं आहे, अजून जेवण नाही करायला, फक्त सकाळी चहा प्यायले बस, अजून काहीच नाही. आता पहिले कपडे वाळू घालते, पोळ्या करून देते आणि मग जेवण करते, कारण की आता वाजायला 12-1 वाजता ते नवरीला न्यायला येतील. आता तुम्ही सांगा वरात काय ते बी सांगतो तुम्हाला मी. तर वरात म्हणजे जेव्हा नवरीला न्यायला येतात त्यांच्या घरचे, तर आमच्या इकडे कसं आहे, जेव्हा नवरीला न्यायला येतात तर मग गाडी भरून येतात, म्हणजे त्यांनी 7-8 जणं किंवा 10 जणंसुद्धा येतात नवरीला न्यायसाठी, ते येतील. तर त्यांची भाजी ते समोर येतात, सगळ्याला पीठ वाटलं. तसं आमच्या घरीसुद्धा आलेले आहेत, तेवढ्या पोळ्या करून देते मी. अजून ते आले की जेवण खाऊन केलं की लगेच धकता, तर लवकरच करून देणं आले. मग आता जेवण काही करत नाही, पहिले पहिले कपडे वागून येते आणि मग पोळ्या करते आणि मग झाडझूड काढते. चला मग.